Amravati शहरात डेंग्यूच्या रुग्णात वाढ झाली आहे. अनेक परिसरात रस्ते चिखलाने माखले आहे. नागरिकांना रस्त्यावरून जाणे अशक्य झाले आहे. तर अनेक ठिकाणी पथदिवे बंद आहेत. अमरावती शहरात घाणीचे साम्राज्य पसरल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी मनपा आयुक्तांना निवेदन दिले असता कोणतीच कारवाई केली नसल्याने शेवटी एकोणतीस जुलै गुरुवारला मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्या दालनासमोर तोडफोड आंदोलन करण्यात आले. रोडे यांच्या दालनासमोर मनपा सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांना प्रवेशद्वारजवळ रोखून धरले. यात आत जाऊ न दिल्याने प्रचंड नारेबाजी करून प्रवेशद्वाराची तोडफोड करण्यात आली. अमरावती शहरात एकाच कंत्राटदाराला स्वच्छतेचा ठेका देण्यात आला. मनपा प्रशासनाचे कुठेच लक्ष नाही. मनपा प्रशासन, नगरसेवक आणि कंत्राटदारात साटेलोटे असल्याचा संशय, तर मनपा अधिकारी, नगरसेवक आणि कंत्राटदार फक्त टक्केवारी खाण्यात मग्न असल्याचा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात केला आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त असतानाही या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रवेशद्वाराच्या जाळ्याची तोडफोड करून आपला राग या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. आंदोलन करतेवेळी मनसे महानगर अध्यक्ष संतोष बद्रे, बडनेरा शहर अध्यक्ष गौरव बांते, शहर अध्यक्ष प्रवीण डांगे, विद्यार्थी सेना मनसे अध्यक्ष हर्षल ठाकरे, महिला शहर अध्यक्ष वृंदा मुक्तेवार, शहर उपाध्यक्ष सचिन बावनेर यासह अनेक मनसे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज.
आज एकोणतीस जुलै दोन हजार एकवीसला आम्ही अमरावती महानगरपालिका इथे एक गंभीर विषय घेऊन आलेलो आहे. विविध समस्यांचा विषय आपल्या शहरातला नाली सफाई, त्यानंतर रस्ते, त्यानंतर जी साफसफाईचा विषय आहे, डेंग्यूसारखा विषय आहे, सॅनिटायझरचा विषय आहे. कुठलीच समस्या यांनी सॉल्व्ह केलेली नाही आहे, कुठली समस्यांचं निराकरण झालेलं नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र नव प्रत्येक सत्ताधारी पक्ष जो आहे, आज तुम्ही रस्ते जाऊन पहा, ऑटो गल्ली जाऊन पहा, प्रत्येक रस्ता जाऊन पहा, तर तुम्हाला प्रशासनाचा गोंधळ कारभार इथे दिसेल. आणि का बरं अशा समस्या, जर सत्ताधारी पक्ष आहे, कार्यरत आहे, तर तुम्ही का बरं सॉल्व्ह हे करत नाही आहे? महानगरपालिका आरोग्य अधिकारी यावर का बरं गंभीर विषय दखल दाखल घेत नाही आहे आणि गंभीरता यावर का बरं करत नाही? त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आज आक्रमक व्हावं लागलं आणि आक्रमकाचं रूप घेऊन आज आम्हाला आयुक्त साहेब प्रशांत रोडे सर यांच्याशी चर्चा करावी लागली. त्या चर्चेचं निराकरण झालं. आम्हाला त्यांना हेच सांगितलं त्यांनी त्यांना की आता तुम्ही बाहेर निघा, शहरातली अवस्था बघा, साफसफाई बघा, सगळ्या गोष्टी बघा, तुमच्या हाताखालचे अधिकारी काय कार्य करत आहे याच्याकडे लक्ष द्या आणि लवकरात लवकर हे कार्य करा.
अमरावती महानगरपालिका क्षेत्र आज विविध समस्यांनी ग्रासलेलं आहे. लगतच कोरोना होऊन गेला आणि आता डेंग्यूचं थैमान संपूर्ण शहरात सगळीकडे मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. तरीसुद्धा या मनपा प्रशासनाच्या हलगर्जी कारभाराला कारभाराला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना अजून जाग आलेला नाही. चौतीस हजार घरात डेंग्यूची फवारणी झाली म्हणते, परंतु अजून कुठेही असं आढळून आलं नाही की डेंग्यूची फवारणी या महानगरपालिका प्रशासनाने केली.
इतकंच नव्हे तर पावसाळा सुरू होऊन दोन महिने झाले, अनेक रस्त्यांची खड्ड्यामुळे चाळणी झालेली आहे. कॉलनीतले रस्ते अक्षरशः छिन्नविच्छिन्न झालेले आहे. अनेक ठिकाणी लाईट्स नाही, महिलांना तिथून जाया करावं लागते. अशा अवस्थेत सुद्धा महानगरपालिका जेव्हा म्हणजे जबाबदारी घेत नाही तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आक्रमक व्हावं लागतं. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की महानगरपालिकेत येऊन कितीतरी वेळ झाल्यावर सुद्धा आयुक्त साहेब आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना आमच्या समस्या ऐकून घ्यायला वेळ नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या घरच्या समस्या घेऊन नाही आलो, आम्ही लोकांच्या समस्या इथं मांडायला आलो होतो, याची तरी त्यांनी नोंद घ्यावी कृपया.
अमरावती.